रामकृष्ण हरे. सज्जन हो, आपणा सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आज हुताशनी पौर्णिमा म्हणजे Holi. भारतीय संस्कृती, त्याचे जे उत्सव आणि सण आहेत, रूढी आणि परंपरा आहेत, त्यातील एक Holi हा एक सण आहे. तर ह्या सणामध्ये कशाची Holi करायची हा आजचा विषय आहे. तर याला आधार काय? आपण जे इंधन एकत्र करतो आणि ते इंधन जाळतो आणि मग त्याला पूजा करून आपण Holi, गवऱ्या म्हणा, लाकडं म्हणा, हे सगळं इंधन जाळून त्याला आपण Holi म्हणतो, नमस्कार करतो. मंत्र म्हणतात का नाही, मंत्र येतो का नाही, हा मुद्दा वादाचा मुद्दा आहे. पण Holi करायची, कशाची Holi करायची? इंधनाची Holi करायची. काय याला आधार आहे? ह्या आपल्या रूढी, परंपरा, संस्कृती, उत्सवाला आधार काय? आधार वेद आणि पुराणं हे दोनच आधार ग्रंथ आहेत. शास्त्रामध्ये चिकित्सा केलेली आहे. शास्त्र याला सहमती देत नाहीत. पण वेदामध्ये पूर्वी यज्ञ केल्या जायचे आणि यज्ञाची संकल्पना अशी होती की 100 यज्ञ केले की इंद्रपद मिळतं, मग स्वर्गात ते इंद्राचं सगळ्या विषय मिळतात वगैरे वगैरे. आणि मग राजे महाराजे 100-100 यज्ञ करायचे. सगळे वर्णन आलेले आहेत अगदी ज्ञानेश्वरीपर्यंत. हां, नौशु स्वर्गाधिपती जाहला परी रहाटी भांबावला, आणि तो पुन्हा पदच्युत होऊन खाली आला. तर सांगायचा मुद्दा असा की यज्ञयागादी क्रिया कृतायाम ध्यायते विष्णू द्वापारे परिचर्यायाम. द्वापारयुगामध्ये हे सगळी यज्ञाची प्रक्रिया होती. आणि कलौ तद हरिकीर्तनात, कलियुगामध्ये करावे Keertan तेने नारायण देईल भेटी. कलियुगामध्ये संतांनी त्या ज्या परंपरा रूढी ज्या होत्या तर कालानुरूप त्या बदलाव्यात म्हणून खूप प्रयत्न केले, अट्टहास केले. ज्यांनी ज्यांनी ते प्रयत्न केले त्यांना त्यांना सामाजिक जे रूढीवादी आहेत त्यांनी त्रास दिला. काहींना खिळे ठोकून मारलं तर काहींना कशाने काय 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 केलं, नाना प्रकारचे छळ केले. मग त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज हे आत्ता आत्ताचे संतसुद्धा सुटलेले नाही आहेत. तर त्यांनी असं रूढी परंपरेच्या विरुद्धच ते सांगायला लागले. जसं ज्ञानेश्वर माऊली ते म्हणतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, सगळे तुम्हाला प्राप्त होईल. हां, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, सगळे पुण्य तुम्हाला मिळतील, चारी मुक्ती तुम्हाला मिळतील, क्षणभर देवाच्या द्वारात राहील तर सगळं तुम्हाला प्राप्त होईल. असं त्यांनी योग याग विधी म्हणून सांगितलं की येणे नोहे सिद्धी, त्याने तुम्हाला सिद्धी म्हणजे आत्मसिद्धी किंवा व्यवहारातल्या सिद्ध्या प्राप्त होणार नाही असं स्वच्छ सांगितलं. योग, याग, याग म्हणजे यज्ञ, विधी म्हणजे कर्मकांड, येणे नोहे सिद्धी हे कोण सांगतंय? ज्ञानेश्वर माऊली सांगतात हरिपाठामध्ये. पण ऐकतो कोण? तुकाराम महाराजांनी तेच सांगितलं की बाबा रे, की ह्या या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या अशा अशा करा, हरिनामाने उद्धार होतो, या या गोष्टी करा, वारी करा, हरिनाम घ्या, Bhajan करा, भाव वाढवा, भक्तिभाव वाढवा, देवाला फक्त भावच आवडतो, हे सगळं सांगितलं. पण जेव्हा ते वेदांचा अर्थ आम्हाला माहिती आहे, वेद नका आम्हाला सांगत बसू, वेदाचा अधिकार आम्हाला वाचण्याचा पण नाही, असं जेव्हा तुकोबाराय सांगायला लागले तेव्हा त्यांनाही विरोध झाला. त्यांचं लिखाण, त्यांचं बोलणंही बंद केलं, सांगायचं नाही आणि लिहायचं पण नाही, लिहिलेलं सगळं बुडून टाकलं. आता ते पुन्हा निर्माण झालं, पुन्हा ते झालं, लोकांनी रचलं, वह्यावर आल्या, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. पण विरोध झाला. मला हे सांगायचं की तुम्ही हे सांगायचं नाही, कर्मकांड बंद नाही करायचं, रूढी परंपरा बंद नाही करायच्या. बंद करा कोण म्हणतंय, त्याचा बदल कालानुरूप करा. कृतायाम ध्यायते विष्णू द्वापारे परिचर्यायाम आणि कलौत धारी कीर्तनात, त्या त्या युगाला ते ते अनुसरून होत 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 आलेलं आहे. आत्ता आपण 21व्या शतकामध्ये आहोत आणि 21व्या शतकाला अनुकूल असं वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून थोड्या सुधारणा आपण केल्या पाहिजे ना, अंगीकारल्या पाहिजे ना, आणि अशा अंगीकारल्या पाहिजे. तेव्हा पुराणमित्ते व न सर्व सत्यम असं म्हटलं आहे. पुराणामध्ये कथा सांगितल्यात, पण शास्त्रकार म्हणतात पुराणमित्ते व न सर्व सत्यम, पुराणामध्ये सगळं खरं असतं असं नाही. एक कथा सांगूया आपण पुराणात आलेली आजची कथा, आणि मग याच्यावर विवेचन करू. हिरण्यकश्यपू नावाचा एक बलाढ्य राक्षस होता. त्याने खूप मोठी तपश्चर्या केली होती आणि वर मागून घेतला भगवंताला की मला रात्री मरण नको, दिवसा नको, आकाशात नको, जमिनीवर नको, शस्त्राने नको, अस्त्राने नको, हे सगळे जेवढं काय आहे ना यात मला मरण नको. त्याला असं वाटलं आता मी मरणारच नाही.
पण झालं काय की भगवान विष्णूचं आणि त्याचं हाडवैर, जे देवधर्म वगैरे त्याला आवडायचंच नाही, कारण राक्षस म्हटलं की त्याला परवा सांगितल्याप्रमाणे ते आसुरी संपत्ती आहे. राक्षस नावाचे हे सगळे परंपरा असेल असं कुठं वाटत नाही. आणि जर असते तर मग आत्ता पण त्यांचे वंशज असते, रावणाचे असते, हिरण्यकशिपूचे असते, यांचे सगळे असते. आणि जे असतील प्रल्हादाचे वगैरे सगळे पुढचे पुढचे, तर ते राक्षस ज्यांचे आपण वर्णन करतो पुराणात वर्णन केल्याप्रमाणे, तर ते तसं नाही आहे. पण ती प्रवृत्ती होती त्या हिरण्यकश्यपूची, तर त्याला ते आवडत नव्हतं. आणि त्याच्या पोटी प्रल्हाद जन्माला आला, म्हणजे मुलगा जन्माला आला, तो सात्विक होता. तो नारायणाचं नाम घ्यायला लागला, नारायण नारायण. त्याला नारायण आवडायला लागला. नारायण म्हणजे भगवान विष्णूचं नाव त्याला आवडायचं नाही हिरण्यकश्यपूला. तुम्हाला नाव घ्यायचं नाही, माझं आणि त्याचं वैर आहे, अमुक आहे. हां, तो म्हणला तुमचं आणि त्याचं वैर असेल, माझं नाही ना. हां, मी तुझ्या वडील आहे, तुला सांगतो आहे, मी पिता आहे तुझा. म्हणलं तो पिता असेल पण मी जगत पित्याचं नाव घेतो आहे. म्हणलं तो मारून टाकीन. म्हणलं तो मारून टाकणारा कोण? मारणारा, अरे ज्याला तो तारणारा आहे त्याला कोण मारी, देव तारी त्याला कोण मारी. असं तो प्रल्हाद तत्त्वज्ञान सांगायला लागला. ते हिरण्यकश्यपूला आवडायचं नाही. मग प्रल्हादाला मारण्यासाठी अनेक प्रयत्न केले, वेगवेगळे प्रयत्न केले. अग्नी उकळत्या कढईमध्ये तेल उकळता उकळतं हे केलं, त्याच्यामध्ये त्याला टाकलं. अग्नी आपलं तो तेल शीतल झालं, प्रल्हाद नाही मेला. समुद्रामध्ये मोठ बांधून वरून टाकलं, तिथे मत्स्य अवतार घेऊन माश्याने त्याला कडेला नेऊन सोडलं. एवढंच काय, कडेलोट केला, तिथेही तरला. जेवढे जेवढे मारण्याचे उपाय केले ते सगळे अयशस्वी झाले हिरण्यकश्यपूचे. काय करावं याला, कार्ट्याला कसं मारावं? आणि मग त्याने त्याची जी बहीण होती होलिका नावाची, तिला सल्ला विचारला. म्हणले अरे हे प्रल्हाद ना ते नारायणाचं नाव घेतल्याशिवाय राहत नाही आणि सगळे मारण्याचे प्रकार करून बसलो, पण हा काय मरत नाही, तर तुझ्याकडे काय एखादा उपाय असेल तर बघ. म्हणले हो आहे ना. म्हणले काय? म्हणले मला पण वर मिळालेला आहे देवाचा, मी अग्नीने जळत नाही आहे. म्हणले मग? म्हणले काय करायचं, अग्नीचा मोठा असं इंधन रचायचं आणि त्याच्यामध्ये त्याला मी घेऊन बसते आणि त्याला बसले की अग्नी तुम्ही पेटवून द्या आणि अग्नी मी काय जळत नाही, अग्नी जाळून तो मरून जाईल. त्याला गच्च धरून बसते, म्हणलं सोडीतच नाही, मरेपर्यंत सोडित नाही, जळू जळूसुद्धा सोडित नाही.
पटला तो विषय. वाईट विषय ताबडतोब लोकांना पटतात. हिरण्यकश्यपूला तो विषय पटला आणि होलिकेने मग ते प्रयोग सुरू केला. मोठ्या गवऱ्याचा आणि इंधनाचा मोठा एक ढीग रचला आणि त्याच्यामध्ये त्या होलिकेला त्या प्रल्हादाला असं मांडीवर घेऊन असं तिला मिठी मारून बसवलं आणि पेटवली ते Holi. आणि काय हो, अग्नीच तो, आणि धाड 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 अग्नी झाला. आणि झालं असं, अरे देव तारी त्याला कोण मारी. झाला प्रकार असा की ती होलिका जळाली आणि प्रल्हाद जसाच्या तसा राहिला. म्हणजे सत्य हे जळत नाही, आत्मतत्व जळत नाही, ब्रह्मतत्व जळत नाही. जे चांगलं चांगले सद्गुण आहेत ना ते कधी जळत नसतात. म्हणजे सत्य परेशान होता है लेकिन पराजित नाही, असे एक वाक्य आहे. सत्य परेशान होत आहे पण सत्य मरत नाही, सत्य नाहीसं होत नाही. असं जे सत्य आहे तर तो प्रल्हाद जळाला नाही. आजचा हा दिवस आहे आणि म्हणून त्या होलिका तिच्या नावाने आजची Holi आहे. ही झाली पौराणिक कथा. अशा 2-3 कथा पुराणामध्ये आहेत की भगवान कृष्णाला मारायला एक गेली होती राक्षसीन पुतना नावाची, तिची बी कथा या संदर्भात जोडतात. बऱ्याच 2-3 कथा आहेत. तारकासुराची एक कथा आहे. तेव्हा ह्या ज्या पुराणामधल्या कथा आहेत ना त्याच्यामधले ही होलिका नावाची कथा जास्तीत जास्त समर्पक आहे, म्हणजे सुसंगतवार वाटते आहे. तेव्हा आजच्या या कथेवरून आपला काय बोध घ्यायचा? आपल्या कथेवरून एवढाच बोध घ्यायचा की प्रल्हाद हा सत्यप्रिय होता, भगवत भक्त होता आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करणारे त्याचे जे आपतेष्ट होते तर त्यांना सतत मारण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हाद काय मेला नाही. शेवटी ती होलिकाच मेली, जळाली, असा हा अर्थ आहे. म्हणजे वाईट हेच जळतं आणि म्हणून सत्याचा आधार घ्या. सत्वगुण जे आहेत ना हे वाढवा आणि जे कामक्रोधादिक विकार आहेत ना ते जाळून खाक करा, असा हा शास्त्रीय अर्थ आहे. रूढी परंपरा विरुद्ध ज्यांनी ज्यांनी हे असे प्रकार सांगितले ना तर त्यांना त्यांना त्रास झाला, पण समाजसुधारकांना पण त्रास झाला. सती प्रथा म्हणा, अमुक प्रथा, ह्या ज्या प्रथा आहेत ना ह्या घालवताना त्यांना पण त्रास झाला. नाथ महाराज काय म्हणतात बघा, शिमग्याच्या सणी रामकृष्ण न म्हणे कोणी, उपस्थित करुणी ध्वनी बोंबा मारिता ते.
शिमग्याचा सण आला की रामकृष्ण हरी वगैरे कोणी म्हणत नाही आहे. सब ते परिसंवाद, आधुनिकता कशी आहे, आज का असं गरज काय आहे, मूलभूत गरजा काय आहेत आणि पुराण कथा ज्या आहेत त्याचं विश्लेषण करायचं आहे का, हे बाकीचं काही नाही करायचं. हां, उपस्थित करून ध्वनी बोंबा मारितात ते ओबो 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 मोठ्या मोठ्याने बोंब बोलतात. <laughs> जन्मभर बोंबलतच असतात, पण आज मात्र बोंबलायचा अगदी सगळ्यांना परवानगी आहे, सगळ्यांनी बोंबलायचं आज. तेव्हा अशा प्रकारचे बोंबा मारिता ते नाथ महाराज म्हणतात. भगवद्गीतेतला एक श्लोक सांगतो आणि समारोप करतो. भगवान म्हणतात आज काय जाळा, काय मारा? काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा वेद्येन मिह वैरिणम. हे वैरी आहेत आपल्या शरीरातले जे कामक्रोध, हा जो कचरा आहे ना, तर तो कचरा जाळला पाहिजे. कामक्रोधाधिकाचा अतिरिक्त जे कामक्रोध आहेत, अतिरिक्त जे आपल्या वासना आहेत, तर त्या ज्या वासना समाजाला त्रास देतात तर त्या वासना जाळा. हा आजचा शास्त्राचा खरा सिद्धांत आहे, आधुनिक सिद्धांत आहे, संतांनी सांगितलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलीने, तुकाराम महाराजांनी आणि समाजसुधारकांनी सगळ्यांनी हे सांगितलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारचं जर सुधारणा हळूहळू हळूहळू आपण करत गेलो तर आपलं जीवन अधिकाधिक सुसंपन्न होईल, निरोगी राहील. नाहीतर आपण जर अनेक हे सगळं करत बसलो ना तर प्रदूषण वाढेल आणि त्याच्यामुळे आपलं जीवन अधिक दुःखदायी होईल. आपल्याला दुःख नको आहे. आपलं आनंद जीवन आनंदमय करण्यासाठी आपणाला सुधारणा करणं फार गरजेचं आहे आणि त्या हळूहळू आपण करूया. तर प्रतिकात्मक आजची Holi संपन्न करा, अग्निदेवतेची पूजा करा आणि भलं मोठं काहीतरी करण्यापेक्षा 5-7 गौऱ्या वगैरे घेऊन आणि प्रतिकात्मक हे करा, अग्निदेवतेला नमस्कार करा आणि प्रदक्षिणा घालून पूजा करून आणि मग गोडधोड खाऊन मस्त राहा, आनंदी राहा. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.